सतरा दिवस अगोदर वीस मेलाच पाऊस सुरू झाला. इतका सुरू झाला, इतका सुरू झाला, भविष्य सांगणाऱ्याची ती पोथी सुद्धा पाण्यात भिजून गेली, थोतांड मातीत गेलं. ते भगरे टगरे सगळे हे असले गुरुजी कुठे आहेत? कुठल्या बिळात जाऊन लपले? का त्यांनी महाराष्ट्राला अगोदरच अंदाज दिला नाही? एकतर हे लोक खोटे, भविष्य सांगणारे जमात खोटी आहे. लोक विज्ञानावर विश्वास ठेवतात, लोक प्रयत्नावर विश्वास ठेवतात, लोक निसर्गावर विश्वास ठेवतात, लोक कर्मावर विश्वास ठेवतात. तुमच्यासारख्या थोतांडाकडं लोक विश्वास ठेवणार नाही. मला प्रश्न त्या भविष्यकारांना विचारायचंय, तुमचं सदाशिव पेठी दीड दमडीचं पांचांग, तुमचं भविष्य सांगणारं जे काही साहित्य, तुम्हाला युद्ध कळतं होणार आहे की नाही? कुठला चमत्कार आहे? तुमच्याकडे काय मशीन आहे का? काय एजंट आहे तुम्ही कोणाचे? का तुमच्याकडे काय सुपर कॉम्प्युटर आहे का? काय तुमच्या भविष्य सांगणारे मे महिन्याचं सांगू शकले? माझं त्यांना खुलं आव्हान आहे, हवामानाच्या अंदाजावर नका राहू, तुम्ही सांगा काय होणार आहे. आणि जर तुम्ही सांगू शकत नसाल तर थोतांड तुमच्या त्या सदाशिव पेठी संघी या महाराष्ट्रासाठी तुम्ही हवामान अंदाज का दिला नाही? पाऊस अगोदरच पडणार आहे हे का सांगितलं नाही? मग महाराष्ट्रामध्ये सतरा दिवस अगोदर पाऊस आला, ते भविष्य सांगणारे दलाल कुठे आहेत? दीड दमडीच्यांना भारत पाकिस्तान युद्ध कधी होणार, कसं होणार, आता होईलच, टीव्ही बघून स्वतःचा अंदाज देणारे सतरा दिवस अगोदर मान्सून पूर्व पावसाळा सुरू होणार आहे किंवा पाऊस येणार आहे हे का त्या दीड दमडीच्या लोकांना कळलं नाही? आमच्या भोळ्या बाबड्या समाजाला, लोकांना भोलतापांना बळी पाडायला त्यांच्या लक्षात येतं, त्यांना जमतं. भविष्य सांगणाऱ्यांना मे महिन्यातच पावसाळ्यासारखा मुसळधार पाऊस पडणार आहे हे का भाकीत कळलं नाही? हे का सांगितलं नाही? महाराष्ट्रातली जनता अनभिज्ञ आहे का? लोकांना फक्त तुम्हाला मूर्खात काढायचंय का? तुम्हाला फक्त स्वतःचं दुकान चालवायचंय का? हे सगळं स्वतःच्या स्वार्थासाठी चालवायचं असेल तर चालवा, पण खोटं बोलून लोकांना वेड्यात काढू नका. कोविडच्या काळात सुद्धा हे कुठल्या बिळात लपले होते? एवढी महामारी येणार होती, आली होती, एकाही भविष्य का सांगणाऱ्याला कोरोना समजला नाही. तसाच सतरा दिवस अगोदर वीस मेलाच पाऊस सुरू झाला, इतका सुरू झाला, इतका सुरू झाला, भविष्य सांगणाऱ्याची ती पोथी सुद्धा पाण्यात भिजून गेली, थोतांड मातीत गेलं. ते भगरे टगरे सगळे हे असले गुरुजी कुठे आहेत? कुठल्या बिळात जाऊन लपले?
का त्यांनी महाराष्ट्राला अगोदरच अंदाज दिला नाही? एकतर हे लोक खोटे, भविष्य सांगणारे जमात खोटी आहे, हे खोटं बोलतात, लोकांची दिशाभूल करतात आणि जे त्यांना कळतंय, जे ऑलरेडी महाराष्ट्राला देशाला कळतंय ते मग हे सांगण्याचा प्रयत्न करतात. स्वतःचं भविष्य भविष्य सांगणाऱ्याला कधीच कळालेलं नाही, कधीच लक्षात येत नाही. हा सगळा खोटा चमत्कार मित्रांनो महाराष्ट्रातल्या परिवर्तनवादी पुरोगामी जनतेने कधीच हाणून पाडलाय. याच मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून पाहत आलात शेवटपर्यंत पाहायचा. नवीन असाल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि ऑल ठेवा. प्रत्येक व्हिडिओ वेगळा असतो, समाजमन जपणारा असतो, लोकांच्या काळजामध्ये जे शब्द रुततील, तुमचा जो विश्वास बसेल तेच मुद्दे मी प्रामुख्यानं मांडण्याचा प्रयत्न करतो. कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी आणि ह्या दीड दमडीच्या भविष्यकारापासून महाराष्ट्रातला देशाचा आपण आता नको बघायला, देशाचे बघायला माणसं आपण ठेवलेत. आपण आपल्या राज्याची काळजी घेऊ. राज्यातल्या जनतेला जे भूलतापांना बळी पाडतात, वेळोवेळी त्यांचा जो खोटा भुरका आहे तो टाराटारा फाडून काढण्याचं काम नेहमी संतोष शिंदे आणि आपली टीम संभाजी ब्रिगेड नेहमी करत आलेली आहे. आणि हाच मुद्दा घेऊन मी पुढे आलोय. खरं तर भर उन्हाळ्यात पाऊस पडतोय, निसर्गानं इतकं भरभरून पाऊस पडलाय, नदी नाले ओसंडून वाहत आहेत, धबधबे आता व्हायला लागले. भिगवणमध्ये अक्षरशः इतका पाऊस पडला की पुणे सोलापूर हायवेवर भिगवणमध्ये समुद्रच लोटला की काय, कोयना धरणातलं पाणी पूर्ण हायवेला आलं की काय, अशा पद्धतीची सगळी परिस्थिती होती. हीच परिस्थिती बारामतीची होती, हीच परिस्थिती पुणे जिल्ह्याची होती, हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राची आहे. कोकणामध्ये भरमसाठ पाऊस पडला. मे महिन्यामध्ये आंबे खायचे दिवस, लोकांचा उन्हाळा अनुभवायचा दिवस आणि प्रचंड उन्हामध्ये लोकांना सुखद धक्का या निसर्गाने दिला. खरं तर शेतकऱ्यांचा पोरगा आहे म्हणून शेतकऱ्याची काही गोष्टी माहीत असतात. जेवढं उन्हामध्ये जमीन तापेल, जेवढी जमीन गरम होईल, तेवढी मे सोडल्यानंतर जून मध्ये साधारणतः सहा जूनला पाऊस सुरू होत असतो. सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला की ती सगळी लोक पावसाची वाट पाहत बसलेले असतात. मग सात जूनला आठ जूनला पाऊस सुरू होतो, कधी उशिरा होतो. आज मात्र, आत्ता मात्र आणि सध्या मात्र वीस मे पासूनच पावसानं सुरुवात केली आणि हवामानाचा असा अंदाज आहे. हवामान विभागाने सुद्धा सांगितलं नव्हतं की वीस तारखेलाच अर्थात वीस मेलाच किंवा दरम्यानच्या काळामध्ये पाऊस सुरू होईल. त्यांनी एवढंच सांगितलं होतं का पाऊस या सीझनमध्ये भरपूर आहे, शंभर टक्के पाऊस पडणार आहे. मला प्रश्न त्या भविष्यकारांना विचारायचंय, तुमचं सदाशिव पेठी दीड दमडीचं पांचांग, तुमचं भविष्य सांगणारं जे काही साहित्य, तुम्हाला युद्ध कळतं होणार आहे की नाही? कुठला चमत्कार आहे? तुमच्याकडे काय मशीन आहे का? काय एजंट आहे तुम्ही कोणाचे? का तुमच्याकडे काय सुपर कॉम्प्युटर आहे का? काय तुमच्याकडं? आणि जर मग असेल, तुम्हाला देशाचं युद्ध कळतं ते तर कुणीही सांगेल. सध्याची अहो सव्वीस लोक मारली गेली, भारत शांत बसेल का? भारतीय सैनिक गप्प बसतील का? तर ते दीड दमडीचे भविष्य सांगणारे म्हणले नाही नाही, भविष्य म्हणजे काही दिवसातच आता युद्ध होऊ शकतं, युद्ध होणारच होतं. मग ते सांगू शकला, मग या महाराष्ट्रासाठी तुम्ही हवामान अंदाज का दिला नाही? पाऊस अगोदरच पडणार आहे हे का सांगितलं नाही? मग तुम्ही खोटे आहात, तुम्हाला काही कळत नाही. टीव्ही दोन चार बघायच्या, दोन चार लोकांचे अंदाज घ्यायचे आणि स्वतःचा अंदाज सांगायचा. हा धंदा, हे दुकान हे किती दिवस चालवणार आहे आणि हे थोतांड लोकांच्या माती किती दिवस मारणार आहे, हा माझा सगळा प्रश्न आहे. मित्रांनो, शेतकरी आत्ताच संभ्रमावस्थेमध्ये आहे. शेतकऱ्यांना वाचवणं काम कोणाचं आहे? हवामान विभागाचं आहे. हे दीडदमडीचे भविष्य सांगणारे कुडमुडे हे अगोदर इंटिमेशन जर दिलं असतं, शेतकरी अजून सतर्क राहिला असता. बर, शेतकऱ्याला आता पंचायत पडली, पाऊस पडलाय, मुबलक पडलाय, शेतात पाणीच पाणी, घेऊ का पेरायला, करू का पेरणी सुरू, का थांबू पाच सहा जून पर्यंत, राज्याभिषेक सोहळा करतो आणि नंतर सात जून परत पाऊस पडेलच, मग परतच्या म्हणजे जे नेहमी पेरणी होते त्याच वेळेस पेरणी करू का? कारण आत्ताचं पीक हे महत्वाचं पीक आहे आणि जर पाऊस जोरात पडला, शेतीमध्ये पाणी जमिनीत मुरलं तर पीक सुद्धा पेरलेलं, एक दाणा पेरल्यानंतर हजारो दाणे दिमाखाने डौलाने त्या ठिकाणी वर येतील आणि पीक पण चांगलं येईल. पण एक युद्ध जे दोन देशामध्ये होणार आहे ह्यांना सांगायला अक्कल लागत नाही. मग अचानक जो पावसाळा येतोय, मुबलक पाऊस पडतोय, लोकांचं जनजीवन विस्कळीत होतंय, सगळं अस्ताव्यस्त होतंय, हे सांगायला या भविष्यकारांची दीड दमड्यांची जीभ झडली होती का? आणि आता पुढे अजून मी तर संधी द्यायला सुद्धा तयार आहे या सगळ्या लोकांना की जून महिन्यात काय होणार नाही. भविष्य सांगणारे मे महिन्याचं सांगू शकले. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, हवामानाच्या अंदाजावर नका राहू, तुम्ही सांगा काय होणार आहे. आणि जर तुम्ही सांगू शकत नसाल तर थोतांड तुमच्या त्या सदाशिव पेटी संघी जे पोथे आहेत किंवा जे काय चंपांग पांचांग जे काय आहे ते गुंडाळून ठेवा. कारण लोक विज्ञानावर विश्वास ठेवतात, लोक प्रयत्नावर विश्वास ठेवतात, लोक निसर्गावर विश्वास ठेवतात, लोक कर्मावर विश्वास ठेवतात. तुमच्यासारख्या थोतांडाकडं लोक विश्वास ठेवणार नाही. तुम्हाला जाहिरात करावी लागते नमस्कार महाराष्ट्र म्हणून, लोकांमध्ये येऊन काहीतरी खोटं नाटं सांगून प्रत्येकाच्या त्या जन्मकुंडलीमध्ये घुसून, प्रत्येकाच्या राशीमध्ये घुसून तुम्हाला काहीतरी शोधावं लागतं. आणि मग जुनं नवं जुनं नवं, याच तारखेला मागं काय सांगितलं होतं का सांगा, इकडच्या तिकडच्या काहीतरी. आणि कुणाच्या तरी आयुष्यात चांगलं होणारच असतं, कुणाला तरी अडचणी येणारच असतात, संकट येणारच असतात. सगळ्यांना वेड्यात काढायचा कारखाना ह्या सगळ्या लोकांचा आहे. मला एवढं सांगायचंय बांधवांनो, फसवणारे फसवत असतात, फसवणारे फसवत असतात, चमत्कार करणारे चमत्कार करत असतात, भोलतापांना बळी पाडणारे सुद्धा भोलतापांना बळी पाडण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही अशी माणसं आहेत, अशी व्यवस्था आहे की हे सगळं लाथाडून तुम्ही विज्ञानावर, तुम्ही विश्वासावर किंवा तुम्ही तुमच्या कृतीवर विश्वास ठेवू शकता, चांगलं वाचू शकता, चांगला अभ्यास करू शकता. कुणाच्याही भूलतापांना बळी पडायचं नाही आणि कुणावरही चटकन पटकन लगेच विश्वास ठेवायचा नाही, चिकित्सा करायची. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. सगळे भविष्य सांगणारे खोटे आहेत, थोतांड आहेत आणि त्यांचा खोटा भुरका या पावसानं, या निसर्गानं टराटरा ओरबडून खरबडून काढलेला आहे. एवढंच काय ते सत्य. धन्यवाद. जय शिवराय. व्हिडिओ पटला, आवडला, मला कमेंट करून सांगा की मी बोललोय ते खरं आहे की खोटं आहे. विनाकारण लगेच तुमचे कुंडले घेऊन जाऊ नका, पत्रिका घेऊन जाऊ नका, माझ्या राशीत कोण घुसलाय, माझं काय होईल, कसं होईल, सगळं होत असतं. तुम्ही फक्त चांगलं काम करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.